चंद्रशेखरजी बावनकुळे इथे आले, माझं मुख्यमंत्र्यांसोबत बोलणं झालं. आता ते कर्जमाफीच्या बाबतीत समिती गठीत करणे आणि समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी करणे. आता विषय राहिला का कर्जमाफी नेमकी समिती कधी गठीत करणार आणि समितीचा अहवाल किती दिवसात येणार आणि मग किती दिवसात तुम्ही कर्जमाफी करणार, हा विषय तिथे महत्त्वाचा आहे. दिव्यांगाचे सहा हजाराचे महिन्याची मागणी केली होती, ते जून महिन्याच्या होणाऱ्या अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीमध्ये त्याची तरतूद करू म्हणून त्यांनी सांगितलं. आता या दोनही गोष्टीबाबत बाकीच्या बाबतीत त्यांनी मिटिंगा घेतलं ते पण सांगितलं. आता या सगळ्या संदर्भात मी सध्या तरी एकटा निर्णय घेऊ शकत नाही. मी माझ्या कार्यकर्त्यासह ज्यांनी ज्यांनी पाठिंबे दिले त्या सगळ्यांना विचारून उद्या आम्ही निर्णय घेऊ आणि तो किती योग्य आहे काय आहे त्याच्यावर सगळी चर्चा करू आणि मग उद्या Uposhan सोडवायचं का राहू द्यायचं, पुढच्या आंदोलनाची कशी रेखा आखायची ते आम्ही उद्या ठरवू.